D M E R संचालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्या अंतर्गत अकराशे सात पदांसाठीची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जाहिरात जूनमध्ये जाहीर करण्यात आली होती आणि यासाठीची ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सुरू होती. तर या संदर्भात पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आजच जाहीर करण्यात आली आहे. यानुसार युक्त वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा हा विषय आहे. पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय आणि वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष याच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सूचनेनुसार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. यामध्ये पाहू शकता, सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत उमेदवारांना येत असलेल्या तांत्रिक अडचणींचा विचार करून ऑनलाईन अर्ज भरण्याकरता खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता, गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकरा पंचावन्न वाजेपर्यंत ही मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार जे अजूनपर्यंत ज्यांनी अर्ज केला नसेल त्या उमेदवार जे आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. अधिकृत जी लिंक आहे ही अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. I B P एसद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येत असून पाहू शकतात, त्यासाठीची जी लिंक आहे अर्ज करण्यासाठीची ही जाहीर करण्यात आली आहे आणि त्याद्वारे इच्छुक आणि पात्र उमेदवार हे वाढलेला अजून मुदतवाढ आहे त्या मुदतवाढीच्या काळामध्ये त्यांची जी भरती प्रक्रिया आहे त्यासाठी अर्ज करू शकतात. लिंक अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जाहिरात दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस अंतर्गत यानुसार अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे सरळ सेवा भर स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची मुदत ही वाढवण्यात आली आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असणार आहे. अजूनसुद्धा वेळ आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक ही टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.